एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती, इयत्ता पाचवी, भाग एक, कविता तिसरी, वल्हवा र वल्हवा. या कवितेचे कवी आहेत वसंत बापट. यांनी ही कविता लिहिलेली आहे. मित्रांनो, प्रथम आपण या कवितेचा परिचय करून घेणार आहोत. हे एक अभिनय गीत असून नाव वल्हवताना येणारी गंमत, जोश व उत्साह या गीतातून व्यक्त झाला आहे आणि हे तुम्हाला चित्रातून लक्षात येईलच. आता या कवितेचा अर्थ प्रथम समजून घेऊया. सागरावर ही नाव वल्हवा, ही नाव पाण्यावर अशा एका लयीत चालते. आम्ही मुलं यात बसलेलो असून आमच्या सगळ्यांचा भार या नावेवर आहे. येणाऱ्या प्रत्येक वादळाचा सामना ही नाव करते. वारा कितीही बेभान असला तरी तो असू द्या, डोंगराच्या उंचीच्या लाटा उसळल्या तरी उसळू द्या. या नावेची छाती इतकी मोठी अफाट आहे की प्रत्येक वादळाला ती रोखून धरते. नावेच्या डोक्यावर तीन रंगांचा भारताचा झेंडा आहे. या तिरंग्याला पाहून मनात स्फुरण चढ चढतं आणि नवीन उत्साह अंगात संचारतो. हा तिरंगा डोलतो आहे आणि नाव तुम्ही धैर्यानं चालवा असे सांगतो आहे. आपण जे स्वातंत्र्य उपभोगतो आहे त्याचे मूल्य अमाप आहे. त्याच्यावरच सर्व जीव आनंद उपभोगत आहे. हा उत्साह मनी बाळगून तुम्ही जोशात ही नाव चालवा असे या कवितेत म्हटले आहे. आता आपण ही कविता म्हणूया. वल्हवा र वल्हवा र वल्हवा र नाव वल्हवली, वल्हवा र वल्हवा र वल्हवा र नाव वल्हवली, नौका चाले कशी जलावरी जलावरी जलावरी, आहे सारा भार मुलांवरी मुलांवरी मुलांवरी, लहान वीर महान धीर, रोखील वादळ वल्हवा र वल्हवली, वल्हवा र वल्हवा र वल्हवा र नाव वल्हवली, वल्हवा र वल्हवा र वल्हवा र नाव वल्हवली, मोकाट पिसाट वारा आला, येऊ द्या र येऊ द्या र, डोंगर मापांच्या लाटा आल्या, येऊ द्या र येऊ द्या र, छाती अफाट झेलेल लाट, रोखील वादळ वल्हवा र वल्हवली. वल्हार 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 नाव वल्हवली. वल्हार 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 नाव वल्हवली. झेंडा माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी. संचारला जोम नवांगी, नवंगी, नवंगी. डोले कसा बोले कसा, धैर्यान नाव आता वल्हार वल्हवली. वल्हार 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 नाव वल्हवली. वल्हार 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 नाव वल्हवली. स्वातंत्र्य दौलत मोलाची रे, मोलाची रे, मोलाची रे. सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे, तोलाची रे, तोलाची रे. ती एक आस तो एक ध्यास, जोमान नाव आता वल्हार वल्हवली. वल्हार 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 नाव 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 वल्हवली.